नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे PMPL म्हणजे पुणे महानगरपालिकेचं जे महिला कर्मचारी म्हणजे मनीषा शेकडे म्हणून वाहक आहे बस डेपोची, या महिलेकडे शरीर सुखाची मागणी केली आणि हा वाद पोलीस स्टेशनपर्यंत जाऊन पोचला. तसंच या वादातून या महिलेनं तक्रार पोलीस दाखल करून घ्यायना म्हणून अगदी बस डेपोमध्ये रॉकेल आणून अंगावर पेटवून घेण्याचा प्रयत्न केला.
पुणे महानगरपालिका परिवहन महामंडळ येथे वाहक या पदावर कार्यरत आहे. पुणे स्टेशन या डेपोमधील डेपो मॅनेजर संजय कुसाळकर यांनी वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न केला. गेली 3 वर्ष मी हा त्रास सहन करत आहे. शारीरिक सुखाची मागणी त्यांच्याकडून वारंवार केली जाते. स्टॉपला वगैरे येणं, स्वतःची ओळख लपवण्याचा प्रयत्न केला जातोय. स्टॉपला येऊन थांबतात, रुमाल वगैरे बांधतात, चष्मा लावतात, टोपी वगैरे घालतात. स्टॉपला येऊन थांबून मला गाडीच्या खाली उतरून बोलून घेऊन शारीरिक सुखाची मागणी झालेली आहे. परंतु मी कधीही त्या गोष्टीला त्यांच्या दुजोरा दिला नाही. त्यामुळे त्यांनी इतर माध्यमातून त्रास देण्याचा प्रयत्न केला, जसं की टाइमकीपर सर्वांच्या हजेरी ते फोनद्वारे लावतात. इतर महिला कर्मचारी असतील किंवा इतर पुरुष कर्मचारी असतील, सर्वांच्या हजेरी फोनवर लावल्या जातात. फक्त मी एकमेव असे की मला स्ट्रिक्ट सांगितलं जातं की तू डेपोमध्ये हजर राहा, तू आमच्या समोर हजर राहा आणि त्यानंतर तुझी हजेरी लावली जाईल. वेळोवेळी चेकरला माझ्या पाठीमागे पाठवलं जाते की चेकिंग करा, रिपोर्ट द्या. फक्त मी त्यांची मागणी मान्य न केल्यामुळे. परंतु आत्ता गेल्या आठवड्याभरामध्ये पूर्णपणे हद्द त्यांनी सीमा पार केलेली आहे या गोष्टीची. टाइमकीपरला तर त्यांनी टॉर्चर केलंच आहे की दबाव आणलाय, अधिकारी पदाचा गैरवापर केलाय. टाइमकीपरला सक्त ताकीद देण्यात आली की मॅडमला समोर हजेरीला बोलवा. याबाबतचे पुरावे माझ्याकडे आहेत, व्हिडिओ आहेत. बाकी सर्वांच्या हजेरी फोनवर लावलेल्या आहेत. फक्त माझी हजेरी फोनवर न घेता मला समोर बोलवण्यात आले. ह्या गोष्टीचे माझ्याकडे पुरावे आहेत, व्हिडिओ आहेत ह्या गोष्टीचे. त्यानंतर काहीही कारण नसताना साहेबांनी मला सस्पेंड केलं. जवळपास या गोष्टीला 6 तारखेपासून मला सस्पेंड केले. 5 तारखेला मी ड्युटी केली. 6 तारखेला मी रेग्युलर कर्तव्यावर गेल्यानंतर मला टाइमकीपरने सांगितलं, मॅडम साहेबांनी तुम्हाला वरती बोलवले.
साहेबांकडे गेल्यानंतर मला कळतंय की मला सस्पेंड ठेवलं. साहेबांना मी कारण विचारलं, साहेब मला का सस्पेंड ठेवलंय तुम्ही? त्या गोष्टीचा मला काही पाठपुरावा दिला नाही किंवा कुठलीही तक्रार नसताना, ना प्रवासी तक्रार, कुठलाही तक्रारी अर्ज नसताना, प्रवासी तक्रारही नाही आणि कुठलाही अर्ज नाही तक्रारी, तरीही मला सस्पेंड करण्यात आलेलं आहे. मला डायरेक्ट सांगितलेलं आहे तुम्हाला सस्पेंड राहावं लागेल. मला माझ्या सस्पेंडचं कारण आजही समजलं नाही. फक्त साहेबांची मागणी गेली 3 वर्ष पूर्ण होत नव्हती, त्यामुळे साहेबांनी आता कायम पदावर आम्हाला रुजू केलंय, त्याच्यामध्ये आमचा 6 महिने कन्फर्म काळ असतो, ह्याच्यामध्ये रिपोर्ट वगैरे काही चालत नाही आमचे. परंतु मी कायम पदावर न जाण्यासाठी साहेबांनी माझं रेकॉर्ड खराब करण्यासाठी मला जाणीवपूर्वक त्यांच्या पदाचा गैरवापर करून मला सस्पेंड ठेवण्यात आलेलं आहे. मला कुठलंही सस्पेंड मागचं कारण सांगण्यात आलेलं नाही. पूर्णपणे त्यांचा पदाचा गैरवापर केला जातोय. म्हणजे डेपोमध्ये पूर्ण हिटलरशाही पद्धतीने कारभार चालू आहे, पूर्ण हिटलरशाही, हुकुमशाही चालते त्यांची. मी जे करल तीच पूर्व दिशा, मी जे करल ते तुम्हाला मान्य करावं लागेल, ह्या पद्धतीने साहेबांची वागणूक आहे. याआधी पण साहेबांबद्दल मंत्रालयामध्ये तक्रार गेलेली आहे. आमच्याच डेपोची महिला कर्मचारी आहे सुरेखा भालेराव, तिने सुद्धा साहेबांविरुद्ध मंत्रालयामध्ये अर्ज केलेला आहे. ह्या गोष्टीला एक वर्ष जवळपास झालेलं आहे. आणि साहेबांचं सरळ म्हणणं आहे, मी स्वारगेटला सर्व मॅनेज करतो, तुम्हाला काय करायचं तुम्ही करा, पाहिजे तेव्हा कुणालाही सस्पेंड ठेवणार. पूर्णपणे हुकुमशाही, हिटलरशाही पद्धतीने त्यांचा कारभार चाललेला आहे. त्यामुळे माझी विनंती आहे, या सर्व प्रकरणानंतर साहेबांनी सस्पेंड केल्यानंतर मला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय नव्हता, कारण गेले 6.5 वर्ष खूप आम्ही परमनंट होण्यासाठी खूप घासलेलं इथं PMPL मध्ये. साहेबांनी मला विनाकारण सस्पेंड ठेवलं, त्यामुळे मानसिक ताणतणाव येऊन मी जीवन संपवण्याचा निर्णय घेतला. साहेबांच्या केबिनला जाऊन मी डिझेल वगैरे वतून घेतलं, आत्महत्या करायला त्यांनी भाग पाडलं मला. यानंतर साहेबांनी त्यांच्या विरोधामध्ये ह्या गोष्टीनंतर स्वतःचा बचाव करण्यासाठी 6 तारखेला माझा आत्महत्येचा प्रयत्न झाला. त्यानंतर साहेबांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी एक ड्रायव्हर, स्वारगेट डेपोचे ड्रायव्हर एक बिराजदार म्हणून अशोक बिराजदार, त्यांना तक्रारी अर्ज द्यायला सांगितला माझ्या विरुद्ध. सदर घटना 6 तारखेला घडली. सस्पेंड मला 6ला केले, आत्महत्येचा प्रयत्न 6ला झाला, परंतु साहेबांनी स्वतःचा बचाव करण्यासाठी 7 तारखेला तक्रारी अर्ज मागवला. त्या ड्रायव्हरवर अधिकारी पदाचा दबाव आणून त्या ड्रायव्हरला माझ्या विरुद्ध तक्रार देण्यास भाग पाडले 7 तारखेला. यानंतर मी बंडगार्डन पोलीस स्टेशनला गेल्यानंतर तिथंही तक्रारीची दखल घेतली गेली नाही.
त्यांना 4-5 तास आम्ही बंडगार्डन पोलीस स्टेशनला बसलो, तरीही तिथं कुठल्याही प्रकारे कारवाई झाली नाही. माझी विनंती आहे सर्वांना की ह्या प्रकरणामध्ये माझी काहीही चूक नसताना माझ्यावर खूप मोठा अन्याय करण्यात आलेला आहे. कायम पदापासून मला वंचित ठेवण्यासाठी सर्व प्रयत्न करण्यात आला. माझी विनंती आहे सर्वांना, मला या प्रकरणामध्ये न्याय मिळवून द्यावा सर्वांनी. आणि त्या अधिकाऱ्यावर मनमानी कारभार करत आहेत याचा मलाही आणि आणखी खूप जणांना त्रास होऊ शकतो भविष्यात. अजूनही एका महिलेला ऑलरेडी त्रास झालेला आहे, इथून पुढेही त्रास होऊ शकतो. ह्या व्यक्तीला पदावर बसण्याचा काहीही अधिकार नाही. सदर प्रकरणामध्ये मला न्याय मिळावा ही अपेक्षा, सदर अधिकाऱ्याविरुद्ध कायदेशीर कारवाई व्हावी व गुन्हा दाखल व्हावा ही माझी नम्र विनंती. धन्यवाद.
अहो, आत्महत्या करायची वेळ आली मला, जीव द्यायची वेळ आली. हा, एवढा दिवस आम्ही काढले इथं, 7 वर्ष घासले DW मध्ये. कारण नसताना मला आज जीव द्यायची वेळ आणली मी. कुशाल तुम्ही म्हणता साहेब नाही, बोलून घ्या साहेबाला. 4 तास मी इथं घातलेत. हा, DW मध्ये दिवस काढलेत मी इथं, घासले दिवस. काही चूक नसताना मला सस्पेंड ठेवलं जात आहे. हा, याच्या आधी सुद्धा 30 तारखेला मला आरोपपत्र काढलं माझं, मी आजारी असताना आरोपपत्र काढले. हा, ह्या खुर्चीचा, ह्या पदाचा गैरवापर केला जातोय, वारंवार महिलेला त्रास दिला जातोय. ह्या पूर्ण डेपोची साजिश आहे, पूर्ण मिली भगत आहे. ह्या पूर्ण डेपोने मला ब्लॅकमेल करून मला DW करायचं यांना परत. अहो, मला यांना आहे ना, मला यांना कायम पदावर राहू द्यायचं नाहीये. हा, यांना मला कायम होऊ द्यायचं नाहीये. मला जगायचं नाही. आज मी जाणार आहे मी इथं. मला आहे ना 30 तारखेला
महिलेवर अन्याय नाही झाला पाहिजे.
यांनी ना इकडे 30 तारखेला आहे ना, 30 तारखेला
हो, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या, हो ताई.
हो, असं नाही चालत ताई.
काय नाही चूक होती? काय नाही चूक होती? का मला सस्पेंड ठेवलं? मला परमनंट होऊ द्यायचं नाही. ह्या पदाचा गैरवापर केला जातोय. DW मध्ये घासलंय मी इथं 7 वर्ष. I witness होता, I witness डेपोतला. काल गाडीमध्ये ऍडव्होकेट होती, I witness होती. 2 तास तिथं बोलले, तिथं सुद्धा ऐकलं नाही यांनी. सस्पेंडची कारवाई केली माझ्यावर आज, काही चूक नसताना. जगायचंच नाही मला.
ए ताई, असं नको करू ताई.
माझी बॅग कुठे?
ए, चल बाहेर.
माझी बॅग कुठे? गाडीच पेटी घे. मला जगायचं नाही अजिबात.
ए, शांत.
I witness अगं, I witness होते काल.
ए, शांत हो, शांत हो, शांत.
आज माझं ऐका, तुम्ही माझं ऐका.
बोलू साहेबांना आपण. आलोय ना आम्ही बोलायला.
I witness होती, ऍडव्होकेट. 2 तास साहेबांना म्हणले मॅडमची चूक नाही, मॅडमची चूक नाही.
असं नाही ना केलं पाहिजे तुम्ही लोकांनी पण एखाद्या महिलेवर.
तरी साहेबांनी मला सस्पेंड केलंय आज. साहेबांनी तरी सस्पेंड केलंय.
नाही ना, पण तुम्ही सगळेच मिली बघत आहे ना.
हा? मला जगायचं नाही. माझी बॅग द्या, माझी बॅग द्या.
एखाद्या महिलेवर अन्याय होत.
मला जगायचं नाही, जगायचंच नाही.
अहो, ए बाई.
ए ताई, नको असं करू. काय असेल ते ताई तुम्ही सांगा ना. अगं, जाऊ दे,
I witness होता, ऍडव्होकेट.
जाऊ दे ताई, अगं
परमनंट होऊ द्यायचं नाही का?
वकिला ब्लॅकमेल घाणेरड्या पद्धतीने करताय.
मला परमनंट होऊ द्यायचं नाही का?
मनीषा,
माझं घर आहे ना, ह्या नोकरीवर चाललंय, ह्या नोकरीवर घर चाललंय.
हा.
तुम्ही सगळे साजिश करून मला मला सस्पेंड ठेवताय का? माझी चूक काय होती?
मनीषा असं
एसीचं बटन माझ्या हातात आहे का? स्टेअरिंग माझ्या हातात आहे का? ड्रायव्हरने जे करायचं ते केलं, तुम्ही माझ्यावर लोटलंय सगळ्यांनी. मला काडी पेटी माझी बॅग कुठे?
ए ए गप, चल चल.
माझी बॅग कुठे आहे का?
ए मनीषा, ऐकत
मला जगायचंच नाहीये. मी ऐका, मी जर मेले ना तर हा माणूस जबाबदार. माननीय कुसाळकर साहेब माझ्या मरणाला जबाबदार.
ए चल.
हा, मला मरायचंय.
ए मनीषा, गप, चल.
माननीय कुसाळकर साहेब माझ्या मरणाला जबाबदार. हा, मरणाचं काही झालं ना तर साहेबांना सोडू नका तुम्ही.
मग
हा, जाणीवपूर्वक पदाचा गैरवापर करतोय हा साहेब ना, जाणीवपूर्वक पदाचा गैरवापर करतो.
ए गप. हॅलो.
मला आज मागच्या महिन्यात पण मानसिक त्रास दिला साहेबांनी, आरोपपत्र काढलं जाणून बुजून.
तुम्ही
ए गप.
हा, मी आजारी असताना. हा, जा, काडी पेटी माझी बॅग कुठे आहे?
डेपोमध्ये. ए
माझी बॅग कुठे आहे सांगा.
नाही नाही, ए चल हो.
मला जगायचंच नाही, मी या कॅबिनमध्येच मरणार आहे.
अगं ऐकत जा ए मनीषा बाई.
ए ए मनीषा, बस.
माझी चूक काय होती?
अगं मग सगळं होईल ना.
काय चूक होती माझी? का मला सस्पेंड केलं? हा? जगायचं नाही मला. माझी बॅग कुठे आहे? मला काडी पेटी दे.
चल.
मी इथं माझ्या मरणाला हा कुसाळकर साहेब जबाबदार.
अगं
हा हा.
चल चल चल, बाहेर चल, बाहेर चल. चल गप. ए
हॅलो.
ए ए थांब थांब.
हॅलो. मला पेटूनच गेली.
अगं नाही ए ए
हॅलो,
एक महिला आहे ना, डेपोमध्ये जाणून घेते, प्लीज तुम्ही हेल्प करा.
मला मला मरायचं, मला जगायचं नाही.
7 वाजता
ह्या माणसाने ना मानसिक शांतता महिलांची खराब केली.
जाणून घेते एक महिला डेपोमध्ये 7 वाजता हॉस्पिटलमध्ये.
नको त्या मागण्या करतो हा माणूस महिलांना, नको त्या मागण्या करतो. आम्ही मागण्या पूर्ण करतोय. दारू पार्टी अमका तमका जेंट्स लोक पूर्ण करतात, त्यांची मागणी हा पूर्ण करतो.
काय नाही, पोलीस आले लवकर. ए
महिला येणार, महिला नाही करू शकत. हा, म्हणून त्यांना अशा पद्धतीने ब्लॅकमेल केलं जातं, मानसिक ताणतणाव दिला जातो.
आमच्या ओळखीचे त्या ताईचं होते, आम्ही चाललो होतो तर आम्ही असंच होतो म्हणून आम्ही बघायला आलो कापडा करायला.
हा? ए मनीषा, जगायचं नाही मला. काहीच
ए ताई, ए मनीषा, ए बाई, थांब ना. ए थांब ना, ए अगं थांब ना जरा.
काय झालं?
अगं विचारायला आपल्याला
काहीच कारण नव्हतं, काहीच कारण नव्हतं सस्पेंड केलेलं. तरी सस्पेंड ठेवलं त्याला.
अरे काय झालं मग?
हा, सोड, तू सोड. तू मध्ये पडू नको, सोड.
अगं बाळा, काय झालं तुला?
सोड तू.
करायला अगं पण तू एवढं का केलंय?
हा, काहीच कारण नव्हतं. ऐक, जे सस्पेंड ठेवलं त्याला कळतंय. ड्रायव्हरच्या हातात स्टेअरिंग, एसीचे बटन ड्रायव्हरच्या हातात. हा?
हा.
प्रवाशांची गाडी चालवणारे माणूस गाडी चालवायला लागेल मध्ये.
अगं मग काय साधू वासवानी
मला I witness होती, I witness आहे ते सांगायला मॅडमची चूक नाही. हा?
साधू वासवानीचा डेपो आहे बरोबर.
ऐका ना.
सरकार, तुम्ही हे जाणून बुजून करताय का? जाणून बुजून करताय का तुम्ही?
अरे अरे थांब ना तू असं. ए मनीषा, थांब.
जगायचंच नाही. तुम्ही काय जाणीवपूर्वक सस्पेंड ठेवताय ना?
ए मनीषा, ए शांत हो जरा.
नाही जगायचं. माझं पोट पाणी नोकरीवर या.
हा, शांत हो जरा.
पोट पाणी नोकरीवर आहे.
काय झालं आता? बोलायला आलतो ना आपण.
माझ्या मागण्या पूर्ण होत नाही.
एका दिवसाचं का?
बोलून विषय मार्गी लागल.
हा, तेच म्हणते ना.
माझ्या मागण्या पूर्ण होत नाही यांच्या.
आता होते का? समोरासमोर झालं असतं ना, बोलून विषय मार्गी लागला.
काही कारण नसताना समोरासमोर 2 तास.
हे ताई, हे ताई, ऐक.
I witness होते ॲडव्होकेट.
ऐक ना ताई, 2 मिनिटं ऐक ना.
ॲडव्होकेटने सांगितलं.
ऐक ना बाळा.
एकदम शांत,
ताई, शांत राहा ना.
शांत आहे.
शांत. अगं ऐक ना ताई,
I witness येऊन सांगितलं मॅडमची चूक नाही.
अगं ऐक ना ताई, माझं ऐकतीस का? ओरडती कशाला? शांत राहा.
कशाचे कुठे?
मी काय म्हणतो, शांत बस. समोर बोलून होणार का?
शांत हो, शांत ऐक ना, शांत हो.
बोलून होणार का? शांत राहा ना ताई.
पोलीस
बोलू शांत राहा ना.
शांत.
समोर व्यक्ती आहे का? सगळं बोलून होईल ना.
शांत हो, शांत.
ते काय म्हणून काय होणार आहे?
पोलीस येतात.
असं इथं इथं बसा, बसा इथं, या इथं बसा.
तुला पाणी घ्यायला पाणी तो पाणी द्यावं.
आम्ही पण बघा काय झालं, इथंच करत होतो म्हणून आम्ही आलो खाली.
शांत घ्या, शांत घ्या.
आमचा काही संबंध नाही.
मग ते विचार लोक माया अंगावर सगळे का?
मग आमच्या हाताला पडले, आम्हाला जायचं त्या कार्यक्रमाला.